नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतो अगदी परफेक्ट बाजारात मिळते त्या प्रमाणात मँगो कुल्फी आणि तेही खरंच खूप सोपी पद्धत आहे. बघा, मस्त अशी परफेक्ट प्रमाणात बनते आहे, एकदम दाणेदार झाली आहे. तर मग आपण कुल्फी रेसिपी बनवायला सुरुवात करूया, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग वेळ वाया न जाता आपण पटकन कुल्फी बनवायला सुरुवात करूया. मँगो कुल्फी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथं मी दोन मोठ्या आकाराचे बघा मस्त असे केसर आंबे घेतले आहे. मस्त पिकलेला आंबा आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचा आंबा वापरू शकता. चार ते पाच चमचे साखर घेतली आहे आणि यासाठी आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. इथे नाही आहे पण आपण घेणार आहे. आता सर्वप्रथम आपल्याला या आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. हे बघा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुरीनेसुद्धा कट करून घेऊ शकता. बघा काय सुंदर वास येतो या आंब्याचा मस्तपैकी. आपल्याला आता या आंब्यातला संपूर्ण असा गर काढायचा आहे. तुम्ही बघू शकता, मस्त असं गर काढून घ्यायचा मस्तपैकी. एखादा पातळ चमचा घ्यायचा आणि त्याने हा गर काढून घ्यायचा आहे. याच प्रकारे आपण या दोन्ही आंब्यामधील कापून त्याच्या फोडी करून घेणार आहोत, त्यातील हा गर काढून घेणार आहे. बघा, मी इथं दोन्ही आंब्यातील गर काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहे बघा, आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे. आता आपण याचा पल्प तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एकसारखं फिरवत नाही राहायचं, थोडं थांबून थांबून फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर यातील जो रस आहे तो काळा पडू शकतो, म्हणून थोडं थांबून थांबून फिरून घ्यायचं आहे. बघा, इथं मी मिक्सरला मस्त पल्प आंब्याचा फिरून घेतला आहे. मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथं मी गॅसवर कढईमध्ये अर्धा लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलं आहे आणि ते गरम करण्यासाठी ठेवलं होतं. गॅस हा मोठा आचेवरच आहे. आता याला एक अशी दणकून उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघतच असाल उकळी येण्यास सुरुवात झाली आहे, कारण मी अगोदरच दूध तापत ठेवण्यासाठी गॅस ठेवलं होतं. बघा, मस्त अशी दुधाला दणकून उकळी आली आहे. आता आपण गॅस मंद आचेवर करूया. कडेला जी साय लागली आहे ती यामध्येच खरडून घालायची आहे. लक्षात ठेवा, नेहमी दूध असं फिरवत राहायचं आहे, नाहीतर ते बुडाशी लागण्याची शक्यता असते. आता आपल्याला या दुधाला बऱ्यापैकी म्हणजे अर्ध्या प्रमाणात आटवून घ्यायचं आहे. मी इथं सात ते आठ मिनिटं दूध आटवून घेणार आहे. आपल्याला हे दूध एकदम घट्ट प्रमाणात करायचं आहे. आता आपण हे आटवून घेऊया दूध. बघा, इथं सात ते आठ मिनिटं झालेले आहे. मस्तपैकी इथं मी असं दूध आटवून घेतलं आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. मस्त असं आपलं दूध घट्ट झालं आहे. आता आपण यामध्ये साखर घालूया.
तुमचा आंबा कितपत गोड आहे किंवा कितपत आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता दोन तीन मिनटं हे साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे दूध ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला साखर विरघळेपर्यंत दूध फिरवत राहायचं आहे. बघा, इथं दोन ते तीन मिनटं मी इथं साखर विरघळून घेतली आहे. आता काय करायचं, आपल्याला दूध हे पूर्णपणे थंड करून घेते. गॅस करायचा बंद आणि दूध थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण यामध्ये दूध संपूर्णपणे गार झालं की त्यामध्ये आपण पुढची प्रोसेस करूया. बघा, इथं मी दूध पूर्णपणे थंडगार करून घेतलं आहे. तर यामध्ये आपण जे मिक्सरला आंब्याचा पल्प तयार करून घेतला होता तो यामध्ये घालायचा आहे. लक्षात ठेवायचं, दूध हे पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि नंतरच हा आंब्याचा गर यामध्ये टाकायचा आहे. बघा, यामध्ये मी आंब्याचा गर काढून घेतला आहे. आता आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण फिरून घ्यायचं आहे. यातील एक बी गुठळी राहता कामा नये. बघा, इथं मी मिश्रण चांगल्यापैकी फिरून घेतलं आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, मस्त असं दाटसर झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण कुल्फी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. बघा, आपण या अशा प्रकारच्यामध्ये आईस्क्रीम विकत आणतो आणि हे कप फेकून न देता मी याचाच वापर करणार आहे. मस्तपैकी हे कप आधी मी धुवून घेतले आहे. आता आपल्याला यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुमच्या घरात नसेल तर तुम्ही काय करायचं, स्टीलचे चहाचे कप असतात छोटे छोटे, ते वापरले तरी चालेल, काही हरकत नाही. किंवा मग पेपर कप भेटतात ते सुद्धा वापरले तरी काही हरकत नाही. यामध्ये आपण कुल्फी सेट करण्यासाठी ठेवणार आहे. तर आपण हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आहे. यामध्ये मी ड्रायफ्रूट वगैरे घातलेले नाही आहे किंवा पिस्ताचे कापसुद्धा घातलेले नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, कारण आमच्या घरामध्ये मँगोची कुल्फी ही अशीच आवडते. बघा काय सुंदर दिसते हे मिश्रण आपलं. आता आपल्याला मँगो कुल्फी बाहेरून विकत आणायची अजिबात गरज नाही आहे, अशी घरीच बनवून तयार होते आणि तेही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की रेसिपी कशी झाली ते. बघा, इथं मोठ्या मोठ्या कुल्फी बनत आहे, पण तरी काही हरकत नाही आहे. आणि उरलेलं जे मिश्रण आहे ते मी या स्टीलच्या कपामध्ये टाकून घेते आहे. तुमच्या घरामध्ये असे स्टीलचे कप असले तर तुम्ही ते मिश्रण त्यामध्ये घातलं तरी काही हरकत नाही आहे. फक्त त्यावर वरून प्लास्टिकची पिशवी लावायची आहे आणि ती रबर बँडने कवर करून घ्यायची आहे. आता या प्रकारे इथं असं झाकण आहे, तर या झाकणाला मी सुरीने असं कट करून घेतलं मध्यभागी. तर आपल्याला हे झाकण यामध्ये लावून घ्यायचं आहे. एकदम सोपी पडते ही कुल्फी बनवायला. आता हे आईस स्टिक यामध्ये घालून घ्यायचे आहे.
बघा इथं मी यामध्ये आईस्टिक घालून घेतली आहे. आता आपल्याला ही मँगो कुल्फी सेट होण्यासाठी दहा ते बारा तास फ्रीजमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा ठेवू शकता. ज्या ठिकाणी फ्रीजमध्ये बर्फ तयार होतो त्या ठिकाणी आपल्याला ही कुल्फी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. बघा इथं दहा ते बारा तास झालेले आहे. कुल्फी मी बाहेर फ्रीजमधून काढून घेतली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. बघा किती मस्त अशी आपली कुल्फी तयार झाली आहे. मग सगळं काढून घेऊया. बघा इथं कुल्फीच्या याला असं प्रेस करून घ्यायचं. जर कुल्फी जर निघली नाही तर पाण्यामध्ये थोडं वळून घ्यायचं. बघा मस्त अशी दाणेदार कुल्फी तयार झाली आहे. अगदी बाजारात मिळते परफेक्ट त्या प्रमाणात. आपण सर्व कुल्फ्या काढून घेऊया. या पद्धतीने प्रेस करायचं आहे, असं गोल फिरून घ्यायचं आहे आणि कुल्फी हळूवार हाताने अलगद काढून घ्यायची आहे. बघा मस्त अशी दाणेदार मँगो कुल्फी तयार झाली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये वरून पिस्त्याचे कापसुद्धा घालू शकता, पण मी यामध्ये घातली नाही. मला अशीच मँगो कुल्फी आवडते. अगदी बाजारात मिळते तशी परफेक्ट त्या प्रमाणात झाली आहे. तर मग तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप धन्यवाद. असेच छान छान रेसिपी पदार्थ बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.